शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. हे बघा, इथं अशा प्रकारे ठासून सोयाबीन इथं भरलेलं आहे. हे बघा, आणि हे सोयाबीन आहे बलदेव 47 सुपर. बघू शकता, एकदम लवकर पद्धतशीर भरपूर पाऊस चालू आहे. आता पानं मोकळी होत आहे. बघा, शेंगा शेंगा दिसत आहे. आणि जसं 8 दिवसापूर्वी आपल्याला परिपूर्ण हिरवगार दिसायचं, आता पानं वाळत आहेत, शेंगा पण पिवळ्या पडल्या, बघू शकता आपण अशा प्रकारे. आणि आता परिपूर्ण माल भरलेला आहे. हे बघा, आपण इथं एक शेंग फोडून बघूया. बघा, परिपूर्ण माल भरलेला आहे, परंतु पाऊस सारखा चालू आहे, त्यामुळे इथं थोडा प्रॉब्लेम येत आहे. लवकर शेंगा वाळायच्या ते उशीर होत आहे. तर अशा प्रकारे इथं जास्त दिवस पाऊसच सारखा चालू राहिला तर अजूनही नुकसान होण्याची शक्यता आहे. परंतु सध्या तरी नुकसान कुठलंही झालेलं नाही. फक्त शेंगा ज्या आहेत परिपूर्ण भरलेल्या आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे पूर्ण माल भरलेला आहे. इथून म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत सर्व शेंगा भरून आहेत. तर अशा प्रकारे शेंड्यापर्यंत माल भरल्यामुळं आपल्याला उत्पादनाची पण हमी 100% आहे. फक्त पाऊस काय आणि कुठपर्यंत आहे हे अजून आपल्याला माहिती नाही. यामध्ये बलदेव 47 सुपर हे सोयाबीन पेरणी केली आहे. एकरी 20 किलो टाकलं आणि तूर टाकली आपण एकरी 4 किलो. तर अशा प्रकारे तूर कुठेही जळालेली नाही, आपण बघू शकता. हे बघा, आणि सोयाबीनसुद्धा आता कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, शेंगा वाळणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सोयाबीन प्लस तूर दोन्ही पण इथं बघायला मिळत आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे इथं उत्पादनाची शक्यता आहे. आणि पाऊस उघडल्यानंतर 10 दिवसामध्ये आपल्याला हे कापणीला येऊन जाईल, कारण पावसामुळे हे हिरवं आहे, हिरवेपणा धरून आहे. तर बाकी कुठल्याही प्रकारचं इथं नुकसान वगैरे झालेलं नाही आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पादनाची शक्यता आहे. आपण इथं बघू शकता. हे बघा, 2 प्लॉट आहेत, तिथं खताची एक मात्रा टाकली आहे, पुन्हा इथं टाकली नाही. तर खताची मात्रा न टाकल्यामुळं इथं बघा फरक कसं जाणवत आहे आपल्याला. तर इथं खताची मात्रा आपल्याला इथं टाकावं लागेल. तर अशा प्रकारे हा इथं माल बघू शकता आपण. आता सोयाबीन थोडे मोकळे झाले आहे, उत्पादन भरपूर येण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षीसारखंच याही वर्षी पेरणीला आपल्याला 14 ते 16पर्यंत आणि लागवडीला 19पर्यंत उत्पादन आलं होतं. अशा प्रकारे यावर्षी किती उत्पादन येईल हे सांगता येत नाही, परंतु तूर जास्त पावसामुळं आखूड झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुरीला खताचे डोस इथे दिलेले नाही आणि त्या प्लॉटमध्ये आपण दिलेले आहेत. तर त्यासाठी शिवनेरी 45चे दोन्ही प्लॉट आहेत, पण तुरीला आपण इथं खत दिलं नाही, तिथं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे खताचे डोस व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर वाढ त्या तुरीसारखी या तुरीची पण होऊन जाते.
अतिपावसामुळे पिकाचं नुकसान होत आहे, वाढ खुंटत आहे. सोयाबीनच्या शेंगा आता वाळत आहे आणि असाच पाऊस राहिला तर सोयाबीनच्या शेंगासुद्धा सडू शकतात, नुकसान होऊ शकते. तर बघू आता, जोपर्यंत कोरडं वातावरण होत नाही तोपर्यंत सोयाबीन वाळणार नाही, कारण पानं पिवळे पडली, खालची जागा मोकळी झाली, खालूनसुद्धा पानं पिवळे पडली संपूर्ण. आपण इथं बघू शकता, हे बघा. आणि एकदम माल परिपूर्ण भरलेला आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आता फक्त शेंगा शेंगा दिसत आहे आपल्याला इथं. तर अशा प्रकारे आपण बघू कशा प्रकारे पुढचं नियोजन लावायचं ते.